महासेवा शिबिर क्रमांक 6, प्रभाग 13, बापूजी नगर, सोलापूर. भाजपा सोलापूर शहर मध्य विधानसभा प्रभाग क्रमांक 13 मधील दुसरे शिबिर बापूजी नगर येथे आयोजित महासेवा निशुल्क शिबिराचा 1038 जणांनी घेतला लाभ. भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्याने युवा नेते देवेंद्रदादा कोठे यांच्या वतीने आयोजित महासेवा मोफत शिबिरास मतदार नावनोंदणी व दुरुस्ती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्डातील नावे कमी करणे, नवीन नावे समाविष्ट करणे या कामांसह महासेवा संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळे सकाळी 10:30 वाजल्यापासून दिवसभर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिरास मिळाला. यावेळी माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, प्रभाग क्रमांक 13चे माजी नगरसेविका सौ प्रतिभाताई मुदगल, शक्ती केंद्र प्रमुख भीमा आसादे, महेश अलकुंटे, सदानंद गुंडेटी, भाजपा ज्येष्ठ पदाधिकारी चंद्रकांत धोत्रे, विशाल धोत्रे, विजय धोत्रे, रवी बुरहानपुरे यांनी शिबिरातील आलेल्या प्रत्येक नागरिकांना सेवा मिळवून देण्यासाठी संवाद साधत प्रयत्न केले. या शिबिरास जक्कप्पा कांबळे, रमेश यन्नम, राजशेखर येमूल, अभिषेक चिंता, अंबादास सकिनाल, मनोज पिस्के, नरेश पतंगे, अर्जुन नामदास, राहुल मेत्रे मार्गदर्शनाखाली उपस्थित होते. तसेच विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे सदस्य सूरज सिंग चव्हाण, पवन खांडेकर, संजय चौहान, सिद्धेश्वर कमटम, अश्विन कोडम, शैलेश कडदास, अमन दुबास, उदय कनकी, विक्रम कमली, अमोल कोंड्याल, त्रिमूर्ती बल्ला, राहुल गोयल, सागर भोसले, सिद्धेश्वर सुटन उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी सदस्य, त्याचबरोबर विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या सदस्यांच्या अथक परिश्रमातून हे शिबिर यशस्वी संपन्न झाले.